Audio Jungle.
Bharat माता की जय, भारत माता की जय. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. बघाव भांडे. हॅलो, हा सर.
मागच्या फेरीमध्ये आले का? नीम का बस्ता
सर्व धर्मानुरागी बांधव, छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे, ऐका ना, चार
माझी विनंती आहे सर्वांना की आपण इथे एक विचार मंथन पण जरुरी आहे. या ठिकाणी महात्मा म्हणूनच उपस्थित आहेत की आपण जे काही करतोय याचं विचार मंथनही झालं पाहिजे, ते दोन विचार चिंतन पण झालं पाहिजे, आपली चर्चाही झाली पाहिजे. हे आंदोलन.